तू खाऊ खाऊ ना बच्चा. हा का म्हणजे चोंब.
चल. ए त्याला उचलू नको घेऊ हा, तो चालत जाईल. जा बॅग घे बेटा, बॅग घे, बॅग घे, उचलू नको त्याला, तो चालत जाणार. हा नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर उद्या आहे गुढीपाडवा आणि आज मी बच्च्याला सोडायला गेलो होतो शाळेत. गुढीपाडवा निमित्त त्यांना सदरा आणि वरती फेटा वगैरे घालायला सांगितला होता, पण बच्चा इथून जाताना खूप रडत होता, मला शाळेत नाही जायचं नाही जायचं म्हणून त्याला फक्त सदरा घातला.
रडत होता. हा
आणि शाळेजवळ गेलो तेव्हा बच्चा जरा शांत झाला आणि मस्त एकदम फुरसतमध्ये गेला. ए त्याला उचलू नको घेऊ हा, तो चालत जाईल. जा बॅग घे बेटा, बॅग घे, बॅग घे, उचलू नको त्याला, तो चालत जाणार. हा व्हेरी गुड बेटा, बाय करा पप्पाला, बाय. चला चला, स्माईल. अरे वा वा वा, चल. रडला बच्चा? रडला नाही, कारण आई आज घरी होती ना, आईला बघून जाम लाडात आला होता बच्चा आणि जातच नव्हता.
हो हा
इथूनच रडगाणं चालू, इथूनच त्याचं रडगाणं चालू झालेलं.
हा मला बोल, तूच चल तूच चल. आम्ही चल मी बाईकवर बसते आणि मुद्दाम प्रतिभाला बसवलं आणि मग जा पुढं आता निघून त्यांनी.
आईने त्याला वेडा बनवला, पण आत्ता आई त्याला घ्यायला चालली. आता एक्साइटमेंट बघू आपली काय काय नाही.
हसते बाबा, डोळा लय त्याचा एकदम हे वाटतं.
चला आता आई घेऊन येऊ. आणि गुढीपाडव्यानिमित्त तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
मित्रांनो फायनली बच्चेच्या स्कूलच्या इथे पोहोचलेलो आहे आणि आमच्या अगोदर खूप सारे पॅरेंट्स इथे उभे होते. आणि तुम्हाला तर माहीत आहे की स्कूल सुटायच्या अगोदर दहा पंधरा मिनटं अगोदरच पॅरेंट्स उभे राहतात. तसं आम्ही पण खूप लवकर आलेलो आहोत इथे. आई बोलली इथे उभं राहून काय करणार, तोपर्यंत बच्च्यासाठी काय खायला घेऊन येते. तर मी आईला आवाज दिला, मी बोललो तू पहिला इथे ये, खायला नंतर घेऊन दे, त्याला सकाळी दिलेलं आहे खायला, तर तू आता सध्या इथं उभी राहा थोडा वेळ, कारण बच्च्याची वाट पाहत पाहत आई डोक्यावर हात ठेवून उभी आहे, कारण खूप ऊन आहे. वाजलेला आहे सव्वा एक दुपारचा आणि इथे जसा गेट खुलला तसं सगळे पालक एकदम खुश होतात, चला आपापली पोरं येतील. तर आता आईची एक्साइटमेंट बघ. चला चला
तू खाऊ खाऊ ना बच्चा. हा का म्हणजे चोंब.
चल. तर मित्रांनो फायनली वेदांत आलेला आहे स्कूलमधून. ए बेटा, ये बेटा, काय बोलले मग टीचर?
मोठ्याने बोल.
हा वेदांत संजोग बोलले? वेदांत संजोग नवले कोण आहे असे बोलले? मग तू काय बोलला? हा
मला कोतो दिला मा ना दिला करो.
हा तुला उचल.
हा
काय आलं बेटा? कुठं आहे फुल? फुल तोडतो तू? अरे व्हेरी गुड.
इथे चटका लागेल हा बेटा, चटका लागेल हा. किती फोड, किती पाहिजे तुला फुल? किती पाहिजे? हम्म, चल घे घे लवकर. बाबा ना इथे आहे ना बेटा, हे घे ना तू, घे एकच घे. हा दोन पाहिजे.
हा घे, दोन घे.
हा घे. आले आपले.
अरे वा वा वा,
नाही दोन अक्का नाही आला.
चला
आले वा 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 बच्ची. हा चला
चला.
चला बेटा, किती घेतले तू बेटा? पडला. चला किती घेतले फुल तू? दोन. Very good. चला पडशील पडशील बच्ची. Very good very good. चला चला.
सकाळी लढत होता ना वेदांत, हो हो बाईकवर नाही जायचं. आता कसं बाईकवर? अरे बापरे, मला thank you.
अरे वा वा. पप्पाला देतो तू, ठेव तू ठेव. मम्मीला दे, मम्मीला दे. हा मम्मीला दे बेटा ते.
मम्मीला द्या, मम्मीला द्या, मम्मीला दे घरी.
अजून एक तोडतो तू. अरे बाप, आता कोणाला देतो तू? हा बेटा, आता कोणाला देतोयस तू? पप्पाला. अरे वा, thank you thank you thank you. आता ते मम्मीला द्या, मम्मीला द्या तो फुल. चला
चल ये लवकर लवकर ये,
चला बेटा लवकर चला.
चल ये पटपट. मी बोलवते मी वेदांतला.
चल हात पकड पप्पाचा, पप्पाचा हात पकडा. हा चला, व्यवस्थित चालायचं बेटा, पडायचं नाही, पडायचं नाही, आरामात. Very good. चला आता मम्मीला देशील तू फुल बेटा? तू मम्मीला फुल देणार आता बेटा. चला चला लिफ्टमध्ये चला लवकर. हरी अप हरी अप. एक नंबर दाब. अरे वा वा बच्चा आला.
मला फुल आणलं बेटा.
दे मम्मीला.
कोणाला आणलंय? मला
Thank you बोल.
बाहेरून आणलं. Thank you.
अरे वा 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 वा. अरे काय दिलं तुला बॅग मधनं टीचरनी?
काय दिलं बेटा?
दाखव पप्पाला, सरळ करून दाखव पप्पाला.
काय हे?
हे बघ असं दाखव ना,
अरे वा, हॅपी गुढीपाडवा बोल तू.
मोठ्याने बोल.
ए बेटा तू बोल, हॅपी गुढीपाडवा बोल. हॅपी गुढीपाडवा. हा व्हेरी गुड. मित्रांनो फायनली बघा बच्चा घरी आलाय आणि बच्चाला आल्या आल्या चॉकलेट्स द्यायला लागतात बाबा शांत करायला. आणि उद्या आहे गुढीपाडवा, त्या ॲडव्हान्समध्ये पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय बोलताय, कसं वाटलं तुला बच्चाला घ्यायला गेलेलीस तेव्हा?
हो मला लय बरं वाटलं आणि माझा वेदांत खुश झाला. आपण विचारलं होतं मम्मी नाही आली, सुजल भाई नाही आला, मी आलेली ना. तुला कसं वाटला? चांगला वाटला? सांग मग आपल्या Family वर मला छान वाटला आई आली तर.
हम्म.
<laughs> उम्मा दे मग एक मला कडक. आहे माझी बच्ची ग.
तर मित्रांनो, ह्या जेम्सच्या गोळ्या आहेत, ह्या जेम्सच्या गोळ्या आहेत आणि ह्याची पहिला टेस्ट वेगळी होती आपल्या टायमाला आणि आता थोडीशी टेस्ट थोडीशी उन्नीस बीस आहे.
हा
उद्या आहे गुढीपाडवा, तर गुढी उभी करायची आपली म्हणजे परंपरा आहे, आपली परंपरा आहे गुढी उभी करायची गुढीपाडव्याच्या दिवशी.
बरोबर.
लास्ट टाइम आईने गुढीपाडव्याला मला वाटतं ता स्टीलचा तांब्या ठेवला होता.
अरे तसं काय नाही, कुठला पण तांबे ठेवतात.
नाही खूप, कारण गेल्या वर्षी बघायला गेला तर आईने स्टीलचा तांब्या ठेवला होता. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आला, बापरे की अरे आई तुम्ही स्टीलचा तांब्या ठेवला, पितळाचा का नाही ठेवला, म्हणजे तांब्याचा का नाही ठेवला, हे नाही ठेवला, ते नाही. तर काय बोलायचं तुला?
तर काय नाही, यावर्षी ठेवणार आहे मी.
हा, ह्या वर्षी गुढी बघा कशी उभी राहते, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच कळेल.
हा कळेल हो.
तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.